राधानगरी तालुक्यातील माझगाव इथल्या अनिकेत कांबळे या 25 वर्षाच्या तरुणाचा खून झालाय. अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान या खुनाबद्दल राधानगरी पोलिसांनी मारुती कांबळे या निगवे खालसाच्या आणि विजय कांबळे या माजगावच्या संशयिताला अटक केली आहे. त्यांना न्यायालयानं 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. राधानगरी तालुक्यातील माजगावच्या अनिकेत भीमराव कांबळे या 25 वर्षाच्या तरुणाचा मंगळवारी रात्री डोक्यात लोखंडी रॉड घालून खून झाला होता. बुधवारी ही घटना उघड झाली. यानंतर पांडुरंग कांबळे यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी तपास यंत्रणा गतिमान केली. त्यातून 5 तरुणांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं आणि खून करणाऱ्या दोघांना अवघ्या 15 तासाच्या आत अटक केली. त्या खुनाचा पोलिसांनी तात्काळ छडा लावल्यानं नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक होत आहे. या प्रकरणी निगवे खालसाच्या मारुती मधुकर कांबळे आणि माझगावच्या विजय सुरेश कांबळे यांना न्यायालयासमोर उभं केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अनैतिक संबंधाच्या रागापोटीच मारुती कांबळे यानं अनिकेत याला पार्टी करण्याच्या बहाण्यानं बोलावून घेतलं आणि मारुतीसह विजयनं अनिकेतचा खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय, अशी माहिती पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली.